टिकळेश्वराच्या पायथ्याखाली, टिकळेश्वराचं त्याच्या या सह्याद्रीच्या या पायथ्याशी स्वामी उदयानंद गिरी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला ही भूमी स्तवन गातोय. टिकळेश्वराच्या पायथ्याखाली माझ्या हर पुढे संगमेश्वरी. असा एकमेव तालुका आहे ज्याचं नाव संगमेश्वर आहे, पण म्हणताना माझ्या संगमेश्वरी म्हणतात. किती छान आहे. हो हो, टिकळेश्वराच्या पायथ्याखाली माझ्या हर पुढे संगमेश्वरी, सप्तलिंगी नदी किनारी देव माझा वाकोबा आकारी. सप्तलिंगी नदी किनारी देव माझा वाकोबा आकारी. टिकळेश्वराच्या पायथ्याखाली, टिकळेश्वराच्या पायथ्याखाली माझ्या हर पुढे संगमेश्वरी. टिकळेश्वराच्या पायथ्याखाली माझ्या हर पुढे संगमेश्वरी. सप्तलिंगी नदी किनारी देव माझा वाकोबा आकारी. सप्तलिंगी नदी किनारी देव.